ही निवडणूक कशी सोपी वाटते, अवघड वाटते? समोर अजितदादा आहेत, काय परिस्थिती वाटते?
ही निवडणूक झाल्यानंतर पिंपरी चिंचवड शहराचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल.
पण गेल्या वेळेस तुमचं जे सत्याहत्तर जागांचं काय रेकॉर्ड होतं, ते रेकॉर्ड राखाल तुम्ही, वाढेल, त्याच्या आसपास राहाल? तर त्या कारभाऱ्यांनी या महापालिकेला कर्जबाजारी करून सोडलेला आहे. तुम्ही असा काय कारभार केलेला आहे की आज?
काय कारभारी हा शब्द आमच्या डिक्शनरीमध्ये नाही आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत कोण होतं सत्तेत? का नाही त्यावेळेस जमलं? आणि तो कचरा तिथं संपुष्टात यावा म्हणून जर आम्ही काही तयारी करत असेल तर मग त्याच्यावर झालेला खर्च हा तुम्ही कर्जात धरणार का?
पण ज्या अजित पवारांवरती तुम्ही बोलता त्या अजित पवारांच्या सत्तेचे लाभार्थी तुम्हीच होता ना, दुसरं कोण होतं?
मी कुणाच्या सत्तेचा लाभार्थी नाहीये. मी
नाही, लाभार्थी नाही, तुम्हाला लाभाचं पद मिळालं की नाही? तुम्हाला स्टँडिंग चेअरमन तेव्हा अजितदादांनी केलं की नाही?
कधी ते पण सांगतो तुम्हाला, ते पण क्लिअर करायचंच मला.
हा. हो.
मला अध्यक्ष करताना सुद्धा त्यांनी प्लॅनिंगच केलं होतं की याच्यातच करायचं याला अध्यक्ष, म्हणजे याला काही काम करता पण नाही आलं पाहिजे. तो कारभारी शब्द त्यांच्या कानावर पडून पडून त्यांना असं वाटायला लागलं की मी मालकच राहिलं पाहिजे, मीच राजा राहिलं पाहिजे. त्यामुळे ते असे चुकीचे निर्णय घेत गेले. आपल्यावरली विश्वास आता कमी व्हायला लागली, मग काय करायचं तर बदनाम करायचं. या दृष्टीने त्यांचा हा पूर्ण प्लॅन आहे. आणि या प्लॅनमध्ये ना लोक आता विसरलेत त्यांना. हे कारभारी कारभारी म्हणणारी जी लोक आहेत ना, ही काय कामाची नाहीत, ही कारभार सांभाळण्याच्या लायकीची नाहीत, त्यामुळे त्यांना बाजूला काढलेलं.
हम्म. ओके. हम्म.
पवार साहेबांकडे जाऊन तीच उभी राहिली, ती उभी राहिली त्या लोकांना कुणी पाठवलं? अख्खा भोसरी मतदारसंघ पिंपरी चिंचवड शहराला माहिती कुणी पाठवलं. महायुती म्हणून प्रत्येक घटक पक्षाच्या नेत्याचा मान सन्मान फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी पाळायचा. कायमच तुम्ही आरोप करत राहणार, आम्ही महायुती म्हणून सहन करणार, महायुती म्हणून सहन करणार, ते आता बाद झालं.
तर खरोखरी जे शरद पवार अजित पवारांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी या शहरासाठी केलं, असं तुमचा ठाम दावा आहे का?
दूरदृष्टीमध्ये जर आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर देवाभाऊ सारखा एकही व्यक्ती नाही, एकही व्यक्ती नाही.
हम्म.
मी त्यावेळेस पण ठाम होतो ना, आज पण ठाम आहे. कुदळवाडीतली कारवाई ही योग्यच होती.
अजित पवारांनी पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये लक्ष घालावं की नाही?
का नाही घालाव?